कोकणात राहायचं आणि ओल्या काजूची भाजी करायची नाही असं कसं होईल? तर मग आज बनवते ताज्या ओल्या काजूची अशी भाजी, ताटात दुसरं काही लागणारच नाही. महाशिवरात्रीला उपवास असतात आणि उपवास सोडण्यासाठी तुम्ही ही खास भाजी करू शकता. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या करून खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा या पद्धतीने करूनच पहा. तुम्ही सुक्या काजूची भाजी खाल्ली असेल पण अशा ओल्या काजूची भाजी खाल्ली आहे का? तुम्हाला माहिती का, या ओल्या काजूच्या भाजीची चव आणि करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. तुम्ही अजूनपर्यंत अशी भाजी कधीच खाल्ली नसेल. हे बघा, हे साधे काजू नाही आहेत, कोकणात मिळणारे ह्या सीझनचे ओले ताजे काजू आहेत. तुम्ही जर आत्ता कोकणात आलात ना, तुम्हाला बाजारपेठात भरपूर प्रमाणात ग्रामीण भागातील महिला ह्या काजूची विक्री करताना दिसतील. आणि जी काजूची बोंडे असतात ना, त्यातील असे बिया काढताना खूप मेहनत आहे. याला भरपूर प्रमाणात चीक असतं. तर हे काजू ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. हे असेच खायला खूप छान लागतात आणि ह्याची भाजी तर अप्रतिम लागते. तर तुम्हाला आज मी माझ्या पद्धतीने भाजी करून दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल असं काय वेगळं आहे, तर तुम्हाला पुढे कळेलच. ओले काजू म्हटल्यावर आपल्याला इथे ओला नारळ वापरायचा आहे. त्यातला एवढा मी तुकडा घेतलेला आहे. ओल्या काजूच्या भाजीला या ओल्या खोबऱ्याने खूप छान चव येते. मंडळी, ओल्या काजूची भाजी कधी अशी खाल्ली आहे का? ही पद्धत करून बघा, मग सांगा कशी वाटली ती. आता काय करायचं, एक कढई घ्यायची. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये ना 3 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि कांदे ना उभे असे चिरून घेतलेले आहेत. आणि या कांद्याच्या फोडी ना या तेलामध्ये खरपूस असे परतवून घ्यायचे आहेत. जास्तही करपवायचं नाही बरं का. थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे हे परतवून घ्यायचे आहेत. भाजीला इतकी भारी चव येते ना, सुक्या काजूची भाजी काय पनीरच्या सगळ्या वेगवेगळ्या डिश विसरून जाल, एवढी सुंदर चव येते. किंवा तुम्ही पनीर मसाला, पनीरची कोणतीही ग्रेव्ही भाजी करत असाल ना, तर सेम याच पद्धतीने मसाला करून बघा, खूपच छान ग्रेव्ही होते. त्याचबरोबर रंग बघा कसा येणार आहे. आता कांदा व्यवस्थित खरपूस असा मऊ होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत परतवून घेतल्यानंतर इथे बघा, मगाशी जे खोबऱ्याचा तुकडा दाखवला आहे ना, तो पातळ असा मी चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे यामध्ये टाकून तेही आपल्याला छान असं 1 मिनिटभर मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मोठा 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. फक्त आणि फक्त एवढ्याच मसाल्याने एवढी सुंदर चव येते ना. पुढे अजून आपल्याला काही सिक्रेट मसालेही घालायचे आहेत आणि त्याआधी आपल्याला हा मसाला रेडी करून घ्यायचा आहे. आता हे ना थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये ना मोठ्या साईजचे लाल भडक पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. इथे 3 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत अशा फोडी करून.
आणि या टोमॅटोच्या फोडी मिक्सरच्या तळाशी पहिल्यांदाच घालायचं आहे आणि मग टोमॅटोच्या वरती बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. हे थंड झालं आहे बऱ्यापैकी, आता यामध्ये घालून घ्यायचं. टोमॅटोमुळे ना पाण्याची गरज भासत नाही, कारण यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब, एकही अंश घालायचा नाही. हे असंच बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा, टोमॅटोमुळे ना पाण्याची गरजच भासणार नाही. आता इथे कोवळ्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि हे आता आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे याचा. अजून आपल्याला तिखट, हळद वगैरे काही घातलेलं नाही आणि हा रंग बघा आणि भाजीचा रंग किती खुलून येणार आहे याच्यावरून कळतं. हे असं सेम वाटण कोणत्याही ओल्या भाज्या असतात त्याला तुम्ही घालू शकता किंवा पनीरची कोणतीही ग्रेव्ही भाजी करताना सेम या पद्धतीने तुम्ही वाटण करून घेऊ शकता. आणि जर तुम्ही छोले मसाला करत असाल ना तर या पद्धतीने सेम वाटण करून पहा, एकच नंबर. आता बघा, त्याच कढईमध्ये मी परत 2 पडी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये ना एक चमचाभर जिरं टाकलं, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकला आणि तो मस्त असा परतवून घेतला. खरपूस असा कांदा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे केलेलं वाटण आहे ना ते सगळं यामध्ये टाकायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर खरपूस असं परतवून घ्यायचं आहे, छान असं तेल सुटेपर्यंत, थोडाफार या ग्रेव्हीचा कच्चेपणा जाईपर्यंत. व्हिडिओ पाहत तुम्ही इथंपर्यंत तर आलाच असाल आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपी तर तुम्हाला आवडलीच असेल तर मंडळी एक लाईक करायला विसरू नका. अशाच मी मस्त अशा पारंपरिक आणि घरच्या जेवणाच्या रेसिपी, अगदी छान चवीच्या घरच्या चवीच्या रेसिपी शेअर करत असते. तर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या आणि महालक्ष्मी किचनला भरभरून साथ द्या. नवीन चॅनल आहे, मराठी चॅनल आहे, त्याचबरोबर रेसिपी शेअर करायलाही विसरू नका. असो, आता इथे बघा, मसाला छान परतवून घेतल्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घेतली. मसाल्याला बघा किती छान असं तेल सुटलं आहे आणि रंग बघा ह्याचा. अजून आपल्याला तिखट, हळद वगैरे काहीच घातलेलं नाही तरी त्याचा रंग बघा किती सुंदर आला आहे. आणि या ग्रेव्हीचा सगळा घरभर घमघमाट सुटला होता. म्हणायला गेलं तर अगदी शाही ग्रेव्ही झाली आहे. खूप छान होते. एकदा बनवलात तर तुम्हाला नक्कीच कळेल. मसाला व्यवस्थित परतवून घेतला आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ टाकायचं आहे, म्हणजेच भाजीच्या चवीचं. इकडे बघा, भाजीच्या चवीचं एक चमचाभर मीठ टाकलं आणि छान असं परतवून घेतलं. आता काय करायचं आहे, यामध्ये ना 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा गोडा मसाला किंवा या ठिकाणी तुम्ही 1 चमचाभर चिकन मसाला, हळद अर्धा चमचा आणि बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा यामध्ये घातलेली आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळे मसाले एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि आता हे एकत्रच सगळा या ग्रेव्हीमध्ये घातलेले आहेत बघा. आणि हेच ते सिक्रेट मसाले आहेत. घरातल्या कांदा लसूण मसाला तर मोठे 2 चमचे मी घातलेलेच आहेत.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कोणताही मसाला इथे वापरू शकता, ते पण तुमच्या आवडीप्रमाणे. पण जर तुम्हाला ह्या भाजीची टेस्ट आणखीन छान अशी वाढवायची असेल तर आवर्जून मी दाखवल्याप्रमाणे एक चमचा कस्तुरी मेथी हाताने चुरून आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला मात्र घालायला विसरू नका. या दोन सिक्रेट मसाल्यांनी एवढी सुंदर चव येते ना भाजीला. हॉटेलची भाजी काय खाता, अशा घरच्या चवीची भाजी एकदा करून तरी पहा. आता बघा इथे ना सगळे मसाले घातल्यावर एक मिनिटभर छान असं परतवून घेतलं आणि आपले ओले काजू आहेत ना ते स्वच्छ धुवून पाणी निथळून यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, काजू ना या मसाल्यांमध्ये टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं. छान अशी मसाल्यांची चव आतपर्यंत काजूच्या मस्त अशी मुरते आणि हे काजू ना चवीला खूप छान लागतात. आणि त्यासाठी आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर भाजीला छान अशी वाफ द्यायची आहे आणि त्या एक मिनिटाच्या वाफेवर भाजीही छान शिजते. त्याचबरोबर काजूच्या आतपर्यंत मस्त मीठ मसाले मुरतात आणि मग या ग्रेव्हीमध्ये काजूची चव आहे ना ती अप्रतिम लागते. मगाशी आपण जे वाटण केलं होतं ना त्यातच थोडाफार अर्क लागला होता मसाल्यांचा, त्यातच पाणी घातलं आणि छान असं फिरवून यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला ना ग्रेव्ही जास्त पातळ घट्ट कशी हवी त्या पद्धतीने तुम्ही त्याप्रमाणेच पाणी यामध्ये वापरू शकता. पण थोडंफार भाजी शिजण्यासाठी पाणी जास्तीचं लागते, त्यामुळे आमटीची वाटी असते ना त्या वाटीने 4 वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं परतवून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि परत एकदा ह्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर छान अशी 1-2 मिनिटं भाजी शिजवून घेतली. जास्त पण काजूचा गाळ करायचा नाही, फक्त ते मऊ शिजले गेले पाहिजेत. लगेचच शिजतात, जास्त वेळ नाही लागत. ते ओले काजू आहेत. कोकणातले ओले काजू हातात आले ना की भाजी साधी होत नाही. ही पद्धत एकदा करून बघा, मग सांगा कशी वाटली ती. तर मंडळी, ओल्या काजूची भाजी अशी कधी खाल्ली आहे का? नसेल तर नीट बघा, ही पद्धत खूप म्हणजे खूप वेगळी आहे. हे बघा, ओल्या काजूची भाजी तयार आहे, छान शिजले आहे, रंगही सुरेख आला आहे. एकदा अशी केली ना तर सुक्या काजूकडे बघणारही नाही. एकदा ओल्या काजूची भाजी कोकणात आला तर नक्की आवर्जून खाऊन पहा, खूप छान होते. या सीझनला मिळणारे हे ओले काजू. त्याचबरोबर महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या उपवासाच्या ताटामध्ये, उपवास सोडण्याच्या ताटामध्ये अशी भाजी असेल तर नेहमीच्याच पनीरच्या भाज्या किंवा अशा वेगळ्या पद्धतीच्या भाज्या खाऊन करून कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी. 5 स्टार हॉटेलमध्ये जरी गेलात ना तर ही चव मिळायची नाही, अशी घरची चव आहे. खूप म्हणजे खूप छान होते ही ग्रेव्ही, एकदा नक्की करून पहा. त्याचबरोबर ओल्या काजूचे महत्त्व तुम्हाला माहिती आहे का?
ओल्या काजूमुळे शरीराला पटकन ऊर्जा मिळते, अशक्तपणा असेल तर कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर हाडांसाठी चांगलं, त्वचा आणि केसासाठी उपयुक्त आणि मेंदूच्या कार्यासाठी तर फायदेशीरच. ओले काजू फक्त चवीलाच नाही तर शरीराला ताकद देणारे, त्याचबरोबर वजन नियंत्रणात करणारे खूप फायदेशीर आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिने 3 महिने यांचा सीझन असतो. कोकणात आलात ना तर तुम्हाला रस्तोरस्ती अशा ग्रामीण महिला ह्या काजूची विक्री करताना दिसतील. त्याचबरोबर या सीझनमधल्या सगळ्या भाज्या असतात त्यांच्याकडे. कोकण रानमेवा. तर कोकणात आलात तर नक्की याचा आनंद घ्या. त्याचबरोबर ही भाजी आपली झालेली आहे आणि ही भाजी तुम्हाला आजची कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चपाती, भाकरीसोबत, भातासोबत ही भाजी खूप छान लागते. गरमागरम पुरीसोबत तर एक नंबर कॉम्बिनेशन आहे. एकदा करा आणि नक्की सांगा कशी झाली ती. चला तर मग आत्तासाठी बाय, धन्यवाद.